यंदा जून महिन्यातील वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे एक हजार बाधित शेतकऱ्यांच्या बाराशे हेक्टरवरील पिकांना फटका बसला. या नुकसानीच्या भरपाईसाठी कृषी विभागाने एक कोटी सदतीस लाख रुपयाचा प्रस्ताव सादर केला. जिल्ह्यात मान्सूनचे आगमन विलंबाने झाले तरी बहुतांश शेतकऱ्यांनी धूळ पेरणी केली होती. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून पावसाने चांगलाच जोर पकडला, परंतु तत्पूर्वी काही तालुक्यात मोठ्या प्रमाणावर गारपीट, वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. तरी सुद्धा आजघडीत जिल्ह्यात एकूण सात लाख पंच्याहत्तर हजार सहाशे एकतीस हेक्टरवर खरीप हंगामाची लागवड झाली. या सर्वाधिक कापूस, सोयाबीन तर पाठोपाठ तूर, उडीद, मूग, ज्वारी, भाजीपाला आदी पिकांचा समावेश आहे. मध्यंतरी कोसळलेल्या अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळी वाऱ्यामुळे तब्बल एकोणवीस गावांना फटका बसलाय, तर एक हजार एकशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सर्वाधिक नुकसान झालेल्यांमध्ये नेर तालुक्यातील पाचशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांचे चारशे बावन्न हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. यामध्ये कापूस दोनशे चाळीस हेक्टर, सोयाबीन सहाशे एक, तूर एकशे बेचाळीस, भाजीपाला तेरा तसेच बागायतीमधील सात हेक्टरवरील पिकांचा समावेश आहे. नुकसान झालेल्यांमध्ये बाभुळगाव तालुक्यातील सर्वाधिक दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांचे दोनशे एकोणनव्वद हेक्टर, पुसद एकशे एकोणनव्वद शेतकरी सत्याहत्तर हेक्टर, राळेगाव एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांचे एकशे चौऱ्याण्णव हेक्टर, यवतमाळ पाच शेतकऱ्यांचे सहा हेक्टर आणि दारव्हा तालुक्यातील एकमेव शेतकऱ्यांचे सोळा हेक्टर पिकांचे नुकसान झाले आहे. नुकसानीचे पंचनामे जिल्हा कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले होते. दरम्यान अतिवृष्टी व पुरामुळे तेहतीस टक्क्यावरील पिकांचे नुकसान झालेल्यांच्या मदतीसाठी कृषी विभागाने जिल्हाधिकाऱ्यांकडे एक कोटी सदतीस लाख हजार रुपयांचा प्रस्ताव सादर केलाय. तर जिल्हाधिकाऱ्यांनी गुरुवारी शासनाकडे प्रस्ताव सादर केला. सध्या तरी निधी मिळण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना स्वखर्चातूनच दुबार पेरणी करण्याची वेळ येणार आहे.